Hello channel, welcome to my guys. तर कशा आहेत सगळी जण? मला माहिती आहे मजे नशीव, काय टेन्शन नाही. तर आज आपण चालू न कुठं चालू? आता इथं आलो आम्ही आणि तर रस्त्याचं काम चालू आहे. भाई काय तुम्ही मॅनेजर आता कॉन्टॅक्ट आहे का भाई?
नाही, माझा कॉन्ट्रॅक्ट आहे.
कसं काय यो बघा धोंड माणूस आला आता.
आलो आलो आता मी जातो आता.
धोंड माणूस एवढा भारी लुक मारून आलाय, त्याला पण वाटलं असेल कोणत्या तरी पोरीला बघायला. आता प्लॅन झाला, बोलतोय चाय नाही पिवायची, बोलतोय वेपर का आता वेपर आणायला गेलाय. आता बघा कसला नक्की इकडे सात आठ डिशा लुटकवल्या. यो बघा आधी तीन चार डिशा लुटकवल्या. तर काय बोलशील? आणि इकडे दोन तीन प्लेटी. आणि दादा, आणि दादा कुठली गाडी आहे?
बघतो जरा इनोवा.
इनोवा बघता का? अच्छा, तर मी सांगतो तुम्हाला, हा दोन हजार तीन त्याचा हेमलेट भेटला. यो बघा मी कसा दिसतोय मला सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा मी कसा दिसतोय. आणि तो मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये आवडत आम्हाला दावत होता काही आणि आम्ही हिंडत बसून काही वेगळी याचे मुलं.
याच्या मुलं.
Hello channel, welcome to my guys. तर कशा आहेत सगळी जण? मला माहिती आहे मजे नशीव, काय टेन्शन नाही. तर आज आपण चाललो न कुठं चाललो म्हणावं नाही माहिती. तर आता तुम्हीच बघा ब्लॉगमध्ये कय चालून कय नाही ते, पण राडा होईलच, टेन्शन तुम्ही काय घेऊ नका. फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक म्हणजे आपलीच माणसं आहेत सगळी. तर चला बघूया आज ब्लॉगमध्ये काय काय होतंय काय नाही होय त्या. तर लाईक करा सगळ्यांनी. आता इथं आलो ना मी, हा नाही तर रस्त्याचं काम चालू आहे. भाई काय तुम्ही मॅनेजर आहात का?
नाही, माझा कॉन्ट्रॅक्ट आहे भाई.
कॉन्ट्रॅक्ट आहे काय भाई? कसं काय म्हणजे?
हे बघ, हे सिमेंट आहे ना, त्याच्या कालवाला दिला आणि इथं सिमेंट वाचायचा आणि मग ते लेवल करताना सपाट लेवल झाली तरी मग रोड बाई,
हा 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 आणि मग कोबा करायचा. हा रोड लगेच काय कोबा करता मग
रोड सपाट, गाडी कशी पण चालू, कशी पण गाडी चालू, कशी पण गाडी चालव.
बेकार आहे यू. हा कशू. आणि लोडर तुमचा आहे काय?
यो लोडर माझाच आहे
<coughs> हो नाव आहे, नाव आहे तुमचं आहे.
आहे भाई.
हा तेच. हा कशासाठी उपयोग होतो याचा?
हा म्हणजे सध्या आता रोडचा कॉन्ट्रॅक्ट घेतलाय ना, त्यासाठी रोडला देत नाही तर घरी उभा असता मी विले विले मारते त्याच्यावर.
हा हा विले विले याच्यावर मारता?
यो मग
आईला बेकार आहे तुम्ही.
बाई
हा
हे डेंजर आहे.
डेंजर आहे, खरोखर डेंजर आहे. नादच तुला बेकार लुकच भाई, लुकच तुमचा लुकच भारी आहे. E E E E E जाऊ दे आता बस. आम्ही ईशा निघलून आणि मामासनी अर्धा तास सांगून दीड तास लावलाय. आणि आणि क बोलतास लावला का नाही?
ए नाही रे, ट्रॅफिक होते. अरे काय येडच करताय आम्हाला, बोलते ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक आम्हाला दिसलीच नाही.
हा काय बोलायचा? हो आम्हाला ट्रॅफिकच नाही दिसली.
ए ट्रायसेप ट्रायसेप
काय ट्रायसेप घे घे बाबा, ट्रायसेप घे.
वा
जिम जिमशी आलाय जिमशी.
बस.
सो मित्रांनो आत्ताच एक दुःखद बातमी आपल्याला समजलेली आहे.
अशी की आपल्याला जायचं होतं कुठेतरी बाहेर, पण आता आपल्याला जायचं आहे पिक्चरला. हे सांगतात पिक्चरला चला, अजून पण प्लॅन फिक्स नाही कुठं जायचं आहे ते. फुकटचा एवढा लुक बिक मारून आलो, मस्त बोललो फोटो बिटो काढीन, जरा पोरी बिरी पटवीन. कंचा काय हा ते जिंदगीन पोर नाही पटत, लग्न करायचं आहे पुढच्या वर्षी. यशिव नाही नाचाला, यशिव का नाही कमेंटमध्ये सांगा. हा काय सांगायचं काय भावा, ए आई याने फुला बिलांचा घातला का तर फुलां फोटो करल
काय बोलायचं मग बोलू पुढच्या वर्षी लग्न तरी करल, त्याच्या पुढच्या वर्षी बोलू पोरांना खेळवण याच्या खांद्यावर.
करल मग काय आता करशील, दुसरा लाईफ मध्ये करणार झालाय. मामाने धोका दिला, यो बघा ना हसतंय आता. हा मामा लग्न आता बोलतो
मामा पण लग्न नाही करत,
पोर बघा, पोर बघा, पोर बघा माझ्यासाठी, मग करतो लग्न.
पिक्चरला जावायचं. पोर बघा बोल, पोरीचं नाव घेतलं असता पण नको, ब्लॉग बघत ती पोर,
विवाद हो जाएगा.
लाफरा नको. बघू अजून काय प्लॅन फिक्स नाही, प्लॅन फिक्स झाला नाही कारण तुम्हाला सांगतं.
पाहुणे वाटतं
यो बघा झोंड मामूस आला आता, झोंड मामूस एवढा भारी लुक मारून आलाय.
रस्ता काय गाडीमध्ये ठेवली. आलो आलो आता मी झोपतो आता मी.
त्याला पण वाटलं असेल कंचे तरी पोरीला बघायला चाललंय.
हो ते कोण ऋग्वेद आहे ना, नाव पण
हे नावं घेऊ नकोस, ब्लॉग बघतात पोरी. तर आता काय बोलायचं सांगा मला तुम्ही फक्त.
बघत ना मला काय
हा तर का पोरी बघायला चाललो का आपण? हा तो एवढा भारी लुक मारून आलाय, काय सांगायचा, येरा आहे यो येरा आहे, काय माहित आपतोय.
तुला अजून आठवण येते.
माझ्या मुलं दीड तास उशीर झाला, याच्या मुलं एक तास उशीर झाला, ते पण बोल.
हा याचे मुलं एक तास झाला आणि आता इथं तीन वाजलं, कधी जाशील
माझी मुलं जास्त.
आणि आम्ही उपवास सोडले, आम्हाला कामात नाही काय, आम्ही सकाळी तयार होऊ.
लोणाव? आम्ही सकाळपासून तयार.
मी उतरू का? उतरू इथं उतरू.
<coughs> जाम बोलतोस मामू साईस म्हणून, मामू साईस म्हणून मी गप्प आहे, जाम बोलतोस.
हे लाव तुझ्या मोबाईल लाव, मोबाईल लाव, हे मोबाईल लाव, मी बोलतो. ओ बापरे, काय बोलू शकत नाही आता.
हा पहिलेच सांगतोय मामूस आहे म्हणून मी गप्प आहे. मग आता जाऊ दे, हम्म जाऊ दे.
घे घे
काय
या इकडे.
काय देतोस?
प्लग आहे ना प्लग.
अरे गाडी मी क्लीन केलेली आहे, नको उगाच कचरा करू.
मी मी काय बोलतोय जर याला महाराज आपण ते मी आता मगाशी ते हे बघितलं रे सावधान इंडिया, असं घेता ना गलेला डायरेक्ट गेला यो इथल्या इथंच लगेच.
गाडी गाडी क्लीन आहे गाईज. काहीच हे बघा
या प्रासाच्या गाडीमध्ये आठ भटकत राहील, एकटीच गाडी चालवली.
फाशी बिशी. आता सांगतात मस्त पिक्चरला आला जावाचा, काय बोलला जात आहे ना, हे खरं आहे.
मला तिकीट बघू.
म्हणजे प्लॅन करताना वेगळा जाणार, नेताना काहीतरी वेगळी करत.
मी काय बोलतो, आपल्या दोघांचा हाफ तिकीट असेल ना, आपण बालिश आहेत ना अजून.
कोणचा? हो हाफ तिकीट आहे आपला.
आता कांचा बघताना काय माहिती, त्यांनाच माहिती, एका वेगळाच कारभार आहे. तर मित्रांनो आता थिएटर पण कॅन्सल झालाय आणि आता काही येतं चाय पिवायला चाललो.
वाटवलं केला. कसं चाय पिवा, आता काय दुसरं राहिलं आपल्या आयुष्यात?
बेकार कंडिशन चालू आहे आता. आणि बाई गाडी चालवते, तो मामूस पाठी बसलाय, यो मामूस पुरं बसलाय. काय रे, काय प्लॅन काय आताचा?
कॉफी
आता चहा प्या, कॉफी प्यायला.
हा आता आता चाय पी, आता बोलतो कॉफी पिवाला.
नाही नाही, चहा जर आवडली नाही तर शोरूमला जाऊ आपण कॉफी प्यायला.
अच्छा, जर चहा आवडली नाही तर काल आम्ही एक नको ब्लॉग बघत असेल नको. काल एक तर बोललो आधीच, तूच ना तोच ना तो व्हिडिओ नको कॅन्सल.
आ
तर आता इकडं पोरी बिरी भारी भारी आहेत.
केल्याचं वेफर घेऊ का रे आपल्याला?
केल्याचं वे केल्याचं वेफर कशा चाय बरोबर खावाला
नाही, जेट्टीवर खायला.
नको. मी का बोलतोय, मग मामाची बी एम डब्ल्यू आहे तर हा चला आता काय आता एक लावल नको.
हा चला, तिला ती घेऊन आपण एकविरेला जाऊ. एकविरेला
कॅन्सल डे, कॅन्सल डे आज.
बाईनं बघितलास,
कॅन्सल डे आज याच्या मुलं होतो. यो माणूस असा आहे ना, यो सगळं प्लॅन कॅन्सल करतो.
माझ्या मुलं काय हो?
कॅन्सल करत.
सगळा बरोबर चालू होता.
हा
पहिले आम्ही महडला जाणार होतो गणपती बाप्पाचं दर्शन करायला. तिकडनं बोलू तसंच लोणावळ्याला जाऊ, बोलू तिथचं फुलं बिलं बघू, फोटो बिटो काढू, फुलं बिलं जरा भरू, म्हणजे हाता बितात डोक्या बिक्यात.
हा पेपर घेतस, पेपर घेतस,
आणि मग
हा
पेपर घेतस
नंतर बोलू घरा जाऊ.
कुठं भेटेल तो?
इथं.
आता प्लॅन झाला, बोलतोय चाय नाही पिवायची, बोलतोय वेपर गाव. ते आता यो वेपर आणायला गेलाय. आता बघा कसला नक्की वेफर घेतोय का कुठल्या दुसऱ्या गोष्टी करतोय मला नाही माहिती. वेफर आणायला गेलाय तो, बघा बेकार आहे. काय कुठं तिकडं नको.
तिकडेच बसायचं काय? बायपास आलो सध्या. नको.
बघा यो वेपर आणायला गेलाय आता. आता वेफर खाऊ, कामात नाही काय,
सगळं हवी जातं.
सगळं याच्यामुळे होतं, याच्यामुळे सगळा प्लॅन कॅन्सल होते. आमचा प्रॉपर प्लॅन असतो, याच्यामुळे सगळं प्लॅन कॅन्सल. चला भेटू, बघू आता काय होतंय काय नाही. पण ब्लॉग ह्यो टाकणार मी शंभर टक्के, शंभर टक्के टाकेन. तुला काय बोलायचं आहे?
काय बोलू मी तर काय बोलतच नाही. मी सांगितलं इकडं चला, कॅन्सल, लगेच दुसरा प्लॅन करतात तो कॅन्सल.
टाक माझा असं सेपरेट टाक.
मी काय बोलणार सोडून दिला आता.
ठीक आहे चला. तर ह्यो मामूस बोलतोय, मी बोलतोय मस्टँग घेतोय. हा मी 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 एकच बोललो, बोललो तू बी एम डब्ल्यू कुठली ए वन कुठले X one B M W X one घेतल्यापासून आमच्या बरोबर येईच नाही.
X one
आता आज आलास तर सगळं प्लॅन कॅन्सल करतस. तर बोलू तू मस्टँग घेतलंय व आम्हाला ब्लॉक लिस्टला टाकशील बोलू.
सगळे ब्लॉक लिस्ट मध्ये फक्त माझा काम असेल तेव्हाच फक्त मी तुम्हाला फोन लावीन.
ते बघ. हम्म अनिला फोन करल की हॅलो दीदी फोन नाही उचला जाय तर फोन उचलायला सांग.
मला अनिला फोन करीन. हा हा
आणि अपेक्षा करेल हे मामाचा फोन आला आता मस्टँग मध्ये फिरायला भेटत नाही र, दीदीचा फोन नाही उचला जाय, दीदीचा फोन करा झाला का आता बोल मला फोन करल.
हा ऋतिकला फोन लावीन आणि आणि ती
माझी अपेक्षा हे आता मामाचा फोन आलाय, आता बोलू मस्टँग मध्ये फिरायला भेटेल. हा मामा बोल कुठे येऊ? अरे नाही अनिची गाडी लावते तुझ्या घराखाली, ती नंतर अनिला देस. वाईट वाटतंय जाम. हे बघा ह्यो पण आलाय
याचा तर अजिबात फोन उचलतो नाही, याचा तर अजिबात.
<laughs> याचा
यो माझ्यासाठी पण होती मोरका. त्याला अगोदर ती गाडी बुक केल्यापासून त्याला ब्लॉक लिस्ट मध्ये टाकीन.
आई शपथ, गाडी घ्यावाच्या आधीच ब्लॉक लिस्टला बुक केल्यावर लगेच ब्लॉक नाही कपला हरभर कापला.
बरोबर नाही, नंबर पण डायरेक्ट उडवून टाकीन. कापला.
मस्टँग कय लपून ठेव कुठली बिल्डिंग खाली आम्हाला समजायचं नाही. नंतर समजलं अरे माझ्याच घराखाली लावून ठेवलेली, चार दिवस झाले. असला झोंड मामूस, झोंड मामूस आहे ह्यो. जाम झोंड आहे,
साधा माणूस आहे रे रामा,
जाम जाम साधा. काय रे आणि तुला काय बोलायचं आहे?
साधा माणूस आहे, रामासारखा आहे.
नाही, त्याला बोलतो घे बिंदास घे, फक्त आम्हाला नाही दिली चालवाला आणि आम्हाला नाही फिरवला, चारी टायर काढून आपण घेऊन जाऊ.
हम्म हम्म चारी टायरा काढून एक आल्टो तर शंभर टक्के नाही, आल्टो घेऊ, आल्टो फिरू मस्टँग.
आल्टो घेऊ, आल्टो फिरू, नको ती मस्टँग आम्हाला.
आणि चार टायर लावताना येऊ कापला.
मेला.
मग आम्ही तर बोलू चल आल्टो फिरायला. मग बोल मग येऊ फोन लावून अरे जरा यार गाडीचा टायर आणायला जायचं कुर्ल्याला, आल्टो तर टाकू बघू लागतान काय हातली.
मग मी फोन लावत राहीन तुम्हाला, मग तुम्ही मला ब्लॉक करा.
जाऊ दे आता, तुला काय बोलायचं आणि बस झालं रे बस.
नाही बस झाला.
आजचा ब्लॉग एवढाच असेल.
मग ती मस्टँग घेऊ का नको लोकांना विचारू आपण आता काय तुझं कमेंट मध्ये टाका बाबा आम्हाला काय
घे घे मस्टँग घ्या, घेऊ का नको कमेंटमध्ये सांगा. आता बघू चाय पिवायची इच्छा झाली तर हे सांगताना कुठल्या तरी शोरूमला जाऊ चाय पिवायला. चला नंतर भेटतो. तर आता काय प्लॅन केला तर आता चाय पिवायला, परत चाय पिवायला आलो. हे बघा यो वडा खाताय, आम्ही चहाची वाट बघतो. याला टेन्शन आलाय, याचं सगळं प्लॅन कॅन्सल केलं.
घरातून त्याला चिक्की सांगितली
घर घराची चिक्की सांगली बलकी लोणावळ्याला चालला तर चिक्की घेऊन ये.
वडा घेऊन चाललाय.
इथे चटण्या खात बसलो.
ना आता इथे चटण्या खाईत बसलो. काय सांगशील, जाम बेकार दिवस. हे बघा थालीपीठ टाकलं.
बेकार कारभार आहे. इकडं सात आठ डिशा लुरकवल्या. यो बघा, यादी तीन चार डिशा लुरकवल्या. तर काय बोलशील. आणि इकडं दोन तीन प्लेटी अशाच लुरकवल्या आणि फुल ह्या
ए,
ई ई बेकार आईला तू पण घे काहीतरी.
नाही, माझ्याकडे काय नाही.
हा बी एम डब्ल्यू आणली नसशील नाही?
नाही.
तिला अल्टोचा इंजिन कधी लावायचा?
उद्या.
उद्या लावायचा. ठीक आहे.
आणला आणला आज कुर्ल्यावर येणार आहे ट्रान्सपोर्टला टाक.
कुर्ल्यावरून कुर्ल्यावरून येणार आहे. आणि आता चाय आलेली आहे.
चा
चहा चाय चाय लवर
चायला वर.
आता mister Dom to mister chai lover transfer होणार आहे ना.
chai lover नाव Church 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 घ्या, चर्च घ्या,
ए cheers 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 cheers.
मला तो
चर्च चर्च.
अरे ए मेल्या आता विचावर सांगावर. ए खाल्ल्या ठेवायचे खाल्ल्या ठेवायचे खाल्ल्या ठेवायचे भांडण होती भांडण होती.
खाली नाही त्याच्यात टेकत होतो मी.
मस्त चाय. नादच कुला का नाही?
ना
चाय बरोबर अजून एखादा वडापाव आला असता तर जरा अजून बरा वाटला असता.
नानकटर
मग घे आता काय नानकट घे, नानकट खाऊ.
ताई ते नानकटर दे ना,
चला चाय बी पिऊन मग भेटत, नाही तर तुम्ही चाय पिवालाय.
ते नानकटर दे ना. अरे हा बाबा हा टोस्ट टोस्ट.
आणि दादा आणि दादा कुठली गाडी घेताय?
बघतो जरा इनोवा.
इनोवा बघता का? अच्छा, तर मी सांगतो तुम्हाला, हा आहे दोन हजार तीनचा मॉडेल आणि ह्याला तुम्हाला बूस्ट दिलेले जातील आणि यामध्ये ना एक स्विच आहे, टर्बो चार्ज आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला हे पण हवं भेटेल, त्या शिट्या सुतू तू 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 त्यावाल्या.
हा टर्बो चार्ज आहे. काय पाहिजे
आणि बटन दाबलात ना, हो मग नाही कुक बी नाही हो, कुक बिकर नाही.
नक्की आहे इतका आहे, नाही तर कुकर ठेवलेला असतो तिथं आतमध्ये, नाही तर कुकरच्या शिट्ट्या वाजवशील.
आणि एक बटन भेटेल तुम्हाला, त्याच्याने तुम्ही नायट्रो यूज करू शकता.
अजून काय वेगळा वेगळा काय गाडीत सांगा. ही गाडी मला दुसरी इथं पण भेटेल.
वेगळा वेगळा म्हणजे त्याच्या सीटा आहेत चार आणि पाठीमागे दोन भेटतील.
हा
हे वेगळं आहे थोडंसं गाडीमध्ये.
गाडी दिसायला टकाटक आहे.
हां
वेगळा काय आहे ते सांग.
वेगळा गाडीला दोन वायपर भेटतील आणि काच साफ करायला याच्यात पाणी भेटेल.
फ्रीज आहे गाडीत
फ्रीज हो आहे, ए सी आहे, ए सी आहे.
तर काय मला थंड पाणी प्यायला लागतं.
हां मग
हम्म, मग फ्रीज पाहिजे गाडी.
हा आहे, ए सी आहे, ए सी ए सी आहे गाडीमध्ये.
हा
आणि ही बघा, ही आहे WagonR, Lord WagonR, G वॅ जी वॅगन.
नाही नाही या नको आपल्याला, नको नको नको,
अहो जी वॅगन आर, अहो पण जी वॅगन आर का?
नाही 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 ते ना आपण.
वॅगनार घेणार.
ते पण आहे, ते तुमच्या बजेटमध्ये नसणार बस ना बसणार.
WagonR WagonR
Wagon R, G wagon R,
G WagonR
G wagon R असं बोला अपमान R.
G wagon R.
हां, तर यामध्ये तुम्हाला क्रोम फिनिशचे आरशे भेटतील. यामध्ये तुम्हाला मागच्या गाडीची मागची गाडी पण दिसून जाईल. हां, आणि इथून तुम्ही बघू शकता ही बाजूची गाडी पण दिसते आणि तुम तुम्ही पण दिसू शकता.
अच्छा हो रे.
हां,
हा
आणि या गाडीवर तुम्हाला हे हे डिझाईन दिसतील तुम्हाला, हे डिझाईन आहेत.
हा हा एकदा एकदा माझा लुक बघू द्या असा तुम्ही अँगल फोटो आपल्याला बघा कसा फोटो काढायची सवय आहे.
आणि हां ठीक आहे ठीक आहे, अँगल घेतो आम्ही. हां, फोटो काढायचे.
फोटो चांगले आले पाहिजे.
हां हां, बघा बघा अँगल बघा, अँगल बघा. ओके ना भाई, ओके. ई ई ई ई ई एक नंबर, एक नंबर, एक नंबर, अँगलच अँगल.
मग बघू द्या नंतर म्हणजे असं समजेल.
हां हां, नंतर दाखवतो तुम्हाला. तर आता आता आलोय गाडी बघायला. तर मामाच गाडी विकते, टाटा मांजा. तर बघू आता, तो गेला टेस्ट ड्राईव्ह घ्यावला तर उसर इकडं असाच जरा टाइमपास करवतो का भाई, बरोबर ना? <laughs> नमस्कार मित्रांनो, आता आलो जेटी व. आणि हे बघा, हे दोन लव बर्ड्स बघा, हे बघा काय करतात म्हणावं ना माहिती, पण दोन लव बर्ड्स आहेत, जाम बेकार आहेत. आणि इथं मामाचा मामा काम करतोय. सध्या ब परिस्थिती खूप बिकट आहे आणि इथून जादू येणार आहे. जादू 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 जादू, बघा हे बघा इथून जादू येईल. आणि इथं फुल चिकाट आहे, तरी पण आपण जाऊया तेजस त्यांची इथं, बघूया हे जोडपं काय करतात नक्की. ए जोडपे हो, काय करता र?
काही पोस्ट करताय, पोस्ट.
पोस्ट करता मनाटा पप्पे इप्पे घेताव का एकमेकांचे? नाही त्याच्या भाई आता आलाय जस्ट कंपनीशी सुटून.
फोटो फोटो दाखव, फोटो दाखव.
आणि यो बघा, यो फोटो पोस्ट करतोय त्याच्या भाई. याला लाई बीक लाई बीक करू नका, याला लाई बीक काय करू नका, बेकार नाही.
तिघही पण इकडे बघा. ओय ओय गेल्या.
बघा थांब जरा, मला ब्लॉक करू दे भाई. इथून जादू आला नाही का सांगतो तुम्हाला, जादूची वाट बघता. काय तेजाचा हेमलेट भेटला, यो बघा मी कसा दिसतोय मला सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा मी कसा दिसतोय. आणि आता ब्लॉग एंड करू, आता घरात जावाचा टाइम झालाय. आणि मला फोटो एडिट करून द्याय नाही, मी त्याच्यावर तावा नाही जाम. ए फोटो डिलीट कर, फोटो डिलीट कर, केलं डिलीट ना माझ्या समोर कर.
नाही केले डिलीट केलं आता केलं तर कशाला दाखवू परत.
यो माझा फोटो. तो मित्रांनो आजच्या ब्लॉग मध्ये यावरात आम्हाला जावाचा होता काय ना, आम्ही हिंडत बसलून काय वेगळी करत.
याच्या मुलं
याचे मुलं सगळा, याचे मुलं, याचे मुलं सगळा,
माझ्यावर आता माझ्यावर माझ्यावर माझ्या मुलं सगळा काय सांगतात.
काय नाही, याच्या मुलं, याच्या मुलं
यांचे मुलं तो तर जाऊ दे,
सगळ्याला कारणीभूत आहात
आम्ही सकाळपासून निघलेलो आहे, गावाचा कुठं होता न्यायला कुठं.
सकाळ बसून निघलेलो आहे.
त्याच्या मुलं.
आता आम्ही जाऊ परत तुम्हाला तिचा दुसरा पण ब्लॉग उद्या उद्या उद्या.
दुसरा ब्लॉग टाकू. तर चला आजच्या ब्लॉग मध्ये एवढाच. टाटा न बाय बाय.
बाय बाय.
चॅनलला सब सबस्क्राईब करा, लाईक करा ना शेअर करा. बाय.
Yeah.